भरपूर शेतकरी विचारतात पेप्सी म्हणजे काय? ते प्यायचं पेप्सी, थम्सअप वगैरे नाही, ठिबक सिंचनातलं पेप्सी. तर हे बघा, अशी एक नळी, म्हणजे नळी नाही म्हणता येणार, एक बारीक पन्नी असते, तिची थिकनेस बघा किती कमी आहे. तुम्ही मल्चिंग पेपर वापरतात ना, तर तो मायक्रॉनमध्ये असतो, तशी याची थिकनेस मायक्रॉनमध्ये असते. आणि याला ड्रिपर नसतं, याला फक्त असं छिद्र पाडलेलं असतं. दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण असं फक्त छिद्र पाडलेलं असतं. तर ह्या पेप्सीमधून काय होतं, जेव्हा पाणी येतं तेव्हा चिडकांडी मारते. आता असं नाही की बाबा हे खूपच वाईट आहे, जिथे सांडपाण्यावर शेती होते तिथेही महत्त्वाची आहे, ज्या शेतकऱ्याकडे बिलकुलच पैसा नाही आहे तिथेही महत्त्वाची आहे, आणि ज्याला एकदम कमी खर्चामध्ये तिथे काम करून घ्यायचं आहे की बाबा पटपाण्यापेक्षा काहीतरी अपडेट पाहिजे, तर ते अशा प्रकारची पेप्सी वापरू शकतात. 6,000-6,500 रुपयात हे काम होतं आणि 6,000-6,500 रुपये एकर. आणि तिच्यात पण काय आहे की बाबा जी पाईपलाईन वगैरे ती तर कायमस्वरूपी आहे, म्हणजे वर्ष 2 वर्ष ही पेप्सी वापरली आणि नंतरून तुम्ही फक्त 2-3 हजार रुपयाची पेप्सी बदलवली तरी तुमची ती पेप्सी ठिबक नव्याने चालू होते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की पेप्सी ठिबक आणि जे आमचं 11,500 रुपयाचं पॅकेज आहे या दोघी प्रॉडक्टमध्ये काय फरक आहे. पण त्याच्यासाठी मला जास्तीत जास्त कमेंट लागतील तरच मी ती व्हिडिओ बनवेल. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की ही व्हिडिओ बनवू की नाही, म्हणजे मी लवकर बनवेल. धन्यवाद.